नमस्कार, मी Swati Shah from Shraddha institute. Shraddha इन्स्टिट्यूटच्या अंतर्गत जे अ, वेदिक मॅथ्सचे प्रोग्राम्स आम्ही राबवतो, वेदिक गणितचे जे क्लासेस घेतो, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगायला मी इथं आलेली आहे. वेदिक मॅथमॅटिक्स हे काय आहे? हे आपलं जे अ, भारतीय संस्कृतीतलं एक अविभाज्य अंग आहे वेदिक गणित, ज्याच्यानी खूप मुलांना फायदे पोचले. ती भीती आहे मुलांच्या मनात, ते दूर करण्यासाठी Vedic Maths हे खूप हेल्प करतं आहे आपल्याला. अ, अजून एक महत्त्वाचं गोष्ट, वेदिक मॅथ्समुळं नक्की मुलांमध्ये काय काय फायदे होते, तर स्पीड, ॲक्युरेसी आणि लॉजिक्स मुलांचे खूप क्लिअर होतात. फर्स्ट पॉईंट स्पीड. मुलांचे जे कॅल्क्युलेशन स्पीड आहे, त्यांचं ॲडिशन, सबट्रॅक्शन, Multiplication, डिव्हिजन ह्या गोष्टीचे जे स्पीड आहे, त्यांचं टेबल्स असू दे, Multiplication टेबल्स, ह्या सगळ्या गोष्टी मुलांचे खूप क्लिअर होतात. आणि सेकंड पॉईंट लॉजिक्स. मुलांचे लॉजिक्स खूप क्लिअर होतात. म्हणजे आता टेन आहे, म्हणजे एट आहे तर ते टेन मायनस टू आहे, म्हणजे असे छोटे लॉजिक मी तुम्हाला सांगितले, तसे मॅथ्समधले लॉजिक्स क्लिअर होतात. त्याच्यामुळं त्यांना अ, जे येणारं अल्जिब्रा आहे, अ, जे इक्वेशन्स, जे थेरम्स चालू होते, ते त्यांना इझी होत जाते. थर्ड थिंग आहे ॲक्युरेसी. त्यांच्यामध्ये जे ॲक्युरेसी म्हणजे जे छोटे छोटे सिली मिस्टेक्स, जे छो सिम्पल मिस्टेक्स मुलं करतात, अ, जे थोडंसं कॉन्फिडन्स लो असतो, त्याच्यात बूस्ट करण्याचं काम Vedic Maths करते. तर टीचर्स असाल तर अ, तुम्ही Shraddha इन्स्टिट्यूटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू शकता. त्या प्लेलिस्टमध्ये गेलात तर तुम्हाला वेदिक मॅथ्सचे सगळे चार लेवल्सचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. डायरेक्टली मुलांना हे लिंक पाठवू शकता, जेणेकरून ते स्वतःहून स्टडी करू शकता. जर स्टुडंट्स तुम्ही हे व्हिडिओ बघत असेल तर अ, वेदिक मॅथ्सच्या प्लेलिस्टमध्ये आपले वेदिक मॅथ्सचे चार लेवल्स आहेत, जे तुमचं सिलेबस अकॉर्डिंग आहे. तुम्ही fifth to eight standard, ninth standard कुठलेही स्टुडंट्स असला तर तुम्हाला हे सगळं सिलेबस यूज होणार आहे. तुम्हाला तुमचे जे कॉम्पिटिव्ह एक्झाम आहेत, जे स्कॉलरशिप असू दे, नवोदयची परीक्षा असू दे, सैनिक स्कूलची असू दे, अ, कुस- दुसरे कुठलेही गणिताचे कॉम्पिटिव्ह एक्झाम असू दे, तिथं तुम्हाला हे ट्रिक्स कामाला येणार आहेत. तर असे खूप फायदे आहेत. त्याचे लिंक्स पण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्येही दिसेल. तुम्ही ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा बघू शकता. तुम्ही डायरेक्टली चॅनलवर जाऊ शकता, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे व्हिडिओज दिसतील. आणि तुम्हाला जर ह्या वेदिक मॅथ्सचे ट्रिक्स शिकायचे असतील आणि अजून जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायचं असेल तर आपल्याकडे बुक्ससुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही ते बुक्स यूज करून अजून चांगलं रीतीने प्रॅक्टिस करू शकता. आणि अ, अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, तर तुम्ही हे प्रॅक्टिस करून अ, Shraddha इन्स्टिट्यूटचे होणारे जे कॉम्पिटिशन्स असतात त्यालाही तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने एनरोल करू शकता. असे खूप फायदे आहेत जे अ, गणिता अ, म्हणजे गणिताची जी भीती आहे, ज्या मुलांच्या मनात भीती आहे, ज्या टीचर्सला अजून वाटते की आमच्या मुलांना अजून मी काहीतरी एक्स्ट्रा द्यायला पाहिजे, तर ते सगळ्यांसाठीच Vedic Maths आहे. तर अ, Shraddha इन्स्टिट्यूटच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते सगळे व्हिडिओचा हेल्प घ्या, जे फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि according to our school syllabus आम्ही हे डिझाईन केलेलं आहे. तर नक्की त्याचा फायदा तुम्हाला व्हायला पाहिजे, ह्याचाच आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.